घे त्याला दे.
जरा तुम्ही
नाही, मला नको, त्यालाच दे. धर.
तुम्ही खा ना, त्याला चार देते ना.
नको, दे, जाऊन दे त्याला. मला उपवास आहे तसा पण. धर.
अरे हा.
अरे उपवास आहे मला बाळा, घे.
उपवास आहे, उपवास आहे काका ना, उपवास आहे.
घे बाळा, घे तुला. अरे मला उपवास आहे.
अरे उपवास आहे, तू खाय ना. नता नता काय नता नता हा धर पट.
तर गाईज नमस्ते. आजच्या व्लॉगची सुरुवात थोडी लेट झाली, कारण गाईज आमच्या घरामध्ये होते दोन पेशंट आणि त्यातलं पहिलं पेशंट म्हणजे आमची तई. तई जेवढी दिसती भोळी ना गाईज, तेवढी भोळी खरंच, कारण तिला झालेला आहे टायफॉइड आणि गोचिड ताप. आणि हे भाऊ आहे ना, राहत्या भोळ्यावनी पण अजिबात भोळी नाही. तर गाईज त्यांना मी घेऊन आलोय नाश्ता करण्यासाठी आणि ते पण आपल्या सवर्ण भवनला. तर त्यांना खाऊ घालायचा इडली, डोसा, सांबर. तर कसं वाटतंय तुम्हाला? हा, छान वाटतंय. हॉटेलला आले तर कसं तरी दिसायला भोळी फक्त, पण ठीक आहे, आता काय करणार आहे.
भोळी आहे रे.
आणि भाऊ दिसायला भोळे पण भाऊ तसे भोळे नाही. मी तर भोळाच आहे, तुम्ही मला बघताय गाईस.
खायचं बुवा.
मी ना एकदम असं हलक्या काळजाचा माणूस आहे गाईस.
हलके काळजाचं 100.
आणि काहीच काही नाही, आपल्या आयुष्यामध्ये आपले आई वडील आहे ना लय महत्वाचे असतात. कधी कधी त्यांना बोला त्यांच्याशी, पण मग काहीच आई वडिलांशिवाय कोणी नाही राहत आणि बाकी सगळी मतलबी दुनिया आहे. हेच व्यक्ती असतात की यांना आपलं काही स्वार्थशी नाही राहत. <laughs> हे आपण हे आमच्या घरच्यांसाठी बोलवलं होतं इडली, डोसा, सांबर. तर काहीच डोसा इडली आली, इडली आलेली आहे, मेंदू वडा आलेला आहे. आणि भाऊ बघा एकदम स्टाईलिश चष्मा लावून गाईच मजा करताय. कशी भाऊ टेस्ट?
बेस्ट.
तर गाईज आत्ताच आमच्या घरच्यांचा नाश्ता झालाय आणि आमच्या ताईच्या चेहऱ्यावरच काय उत्साह वाटलेला ना वाढलेला नाही.
चहा पितो.
आणि आमचे भाऊ चहा पिताय. भाऊ काय म्हणशाल तुम्ही चहा बद्दल? आपला भारी आहे का चांगला? हा चांगला आहे.
ग्रॅज्युएटचा नादच नाही करायचा बाबा.
भाऊ तुम्हाला माहिती आहे का तुम्ही ग्रॅज्युएट चहाचे ओनर आहे?
आहे ना भाऊ.
तुम्ही डायरेक्टर आहे भाऊ ग्रॅज्युएट चहाचे. तर गाईज आता आपण एक नवीन कंपनी आणतोय, त्याचे डायरेक्टर आपली ताई आहे आणि तिला पार्टनर मध्ये आपली शीतल आहे. स्वावलंबी इंडियाची डायरेक्टर राहत आहे गाईज. ते कसं वाटतंय तुला नवीन कंपनी चालू करायची होतं तर?
मला मला करायचं नव्हतं आमचं काही.
तर भाऊ तुम्ही आहे ना, आपण दोघे एका ह्याच्या. तर गाईज ताई पण आता आमची एका कंपनीची डायरेक्टर होणार ऑलरेडी. काही ताईस फूडची ओनर आहे ती आणि आम्ही आता ताईस फूडची एक मोठी फॅक्टरी टाकणार, त्याच्यावर आम्ही मोठं नाव टाकणार आहे ताईस फूड. तर गाईज चला आम्ही जेवलोय आणि ताईनी खाल्लेलं नाही गाईज, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ताईला सांगा पोटभर जेवा, काळजी घ्या. तर गाईज आम्ही आत्ताच घरी आलोय आणि ताईनी त्यांनी नाश्ता वगैरे केलाय गाईज. ताईला आळस पण येतोय आणि आता ताई झोपणार आहे निवांत. बघा आळस बघा, ताईचा आळस बघा. तर शीतल काय करून राहिली का?
पाणी गरम करते.
कोणासाठी?
तर गाईज जोडून राहा गाईज, आज दिवसभरामध्ये जे घडल मी तुम्हाला ते नक्की दाखवेल गाईज. तर गाईज मी आत्ताच घरच्यांना सोडलंय आणि मी जातोय आता ऑफिसला. आणि आता तुम्ही म्हणशाल सर तुम्ही स्वतः गाडी चालवणार का? येस, तर कारण आपली ओराचं परत एकदा काम निघालं होतं गाईज आणि ते काम करण्यासाठी आपला बॉडीगार्ड म्हणजेच पवन गेलाय. तर गाईज जाऊया आपण, जोडून राहा तुम्ही, जे काही घडल दिवसभरामध्ये ते तुम्हाला नक्की दाखवत राहील. काही मजा करा. आणि शीतलला बघ आज मी दिवसभर घरी असल्यामुळे तिला किती आनंद होतोय गाईज. तर गाईज हा आहे आमचा गोट्या. गोट्या काय मग बोलशील तू आज आमच्या ऑडियन्सला, काय बोलशील बोल बरं.
दप्तर कधी भेटणार आहे?
दप्तर पाहिजे ना तुला?
हा.
ए किती पोरं आहे तुमच्या शाळेमध्ये?
आमच्या शाळेमध्ये जे दादा यश दादा आहे, रोहित दादा आहे.
तू कोणती बॅग घेऊन जातो आता?
हा.
पिशवी घेऊन जातो का बॅग घेऊन जातो?
जे बुट्टी बॅग आहे पप्पाची ना, ती कामाला लागते. पप्पा म्हणे घेऊन टाकतो, मग मी ती घेऊन टाकली.
तू घेऊन टाकली का? मग तुला बॅग पाहिजे का?
ती मीटिंगची बॅग जेव्हा न्यायची तेव्हा नेईन पप्पा पण मीटिंगला नाही.
तर गाईज गोट्या मला म्हणतोय की आम्हाला तू बॅग दे, कारण गाईज मी आमच्या शाळेमध्ये माझं कर्तव्य आहे आमच्या मराठी शाळेत शिकलेल्या पोरांना गाईज मला त्या सगळ्या गोष्टी देण्याचं. तर नक्कीच गाईज जुडून राहा आणि गोट्या लवकरच आपण तुला देऊ बरं का. मग तू माझ्याबद्दल थोडंसं बोल बरं, मग मी कसा आहे काय आहे, तुला आवडतो का, तर सगळं बोल मग एकदा बोल लवकर.
आवडतं का तुम्हाला?
तू मला मला तू सांग ना मला, मी आवडतो का तुला? हे काय काय एवढे चॉकलेट आहे, दे त्याला दे.
हा, जरा तुम्ही
नाही मला नको, त्यालाच दे. धर दे त्याला सगळे नको दे, जाऊन दे त्यालाच.
तुम्ही खा ना, त्याला चार देते ना.
मला उपवास आहे तसा पण.
नका घ्या तुम्ही,
धर.
अरे हा,
नका तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
अरे उपवास आहे मला, बाळा घे
उपवास आहे, उपवास आहे
नका
घे बाळा घे तुला.
काका ना, उपवास आहे.
गेम नाही.
अरे मला उपवास आहे.
अरे उपवास आहे, तू खाय ना.
नका.
नता नता काय नता नता, हा धर पटकन. तुझा खिस्सा कुठं आहे?
तर गाईच आम्ही आलो होतो चहा घ्यायला. तुम्ही म्हणशाल सर काम नाही आणि चहा कसा? तर काही चहा एक जीवन आहे आणि चहाशिवाय जगणं पण लय मुश्किल आहे, कारण आमचं जे काही चालतं काहीच ते चहानीच चालतं. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे अमोल, याला तुम्ही ओळखत असाल, मोठा व्लॉगर आहे गाईस भविष्यातला. हा शब्द पण नोट डाऊन करा गाईस. तर गाईज मजा येणार आहे, आज जोडून राहा. जे काय घडल तुमच्या माझ्यासोबत ते नक्की तुम्हाला सांगाल. आणि तुमच्यासोबत पण गाईज मला DM करत चला, मेसेज करत चला, मजा येईल गाईज. गाईज आत्ताच आमची मीटिंग चालू आहे विथ चंगू आणि विथ मंगू. आता गाईज तुम्ही म्हणशानी चंगू मंगू कोण आहे? हेच दोन चेहरे की जे ब्लॉग मध्ये गाईज टाकतात, माझा ब्लॉग एडिट करतात. ब्लॉग एडिट करतो हा मंगू आणि रील एडिट करतो हा चंगू. आणि गाईज आज आहे ना काय आलं माहितीये का, आम्ही ज्या वयात होतो ना यांच्या वयामध्ये, त्यावेळेस आमच्याकडे सोशल मीडिया नव्हती.
आणि आता ट्रेंड इतका बदलत चाललाय की आम्हाला काय करावं आणि कसं करावं तेच काही कळत नाही गाईज. म्हणून आम्हाला ह्या गोष्टी आता यांच्याशी डिस्कस करावं लागतंय. म्हणून ऍट the age मला तर काही माझं डोकं चाला ना आणि मी लिटरली ब्लँक झालेलो आहे अबाउट सोशल मीडिया. मग मी माझे जे चंगू मंगू आहे त्यांना बोलवलं आणि त्यांना म्हटलं की यार ह्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढा, कसं करता येईल आपल्याला. काही जरा तुमचा सपोर्टची मला खरंच जास्त गरज आहे. आणि काय होतं ना, आपण करत जातो करत जातो करत जातो, एका सर्टन लेवल नंतर जो पॉज येतो ना गाईज, तो पॉज आता माझ्या माइंड मध्ये आला आणि तो पॉज काढण्यासाठी गाईज आमचे चंगू मंगू टीम तयार आहे. आहे ना तयार?
Yes boss.
काढू ना आपण त्याच्यातनं नक्की गाईज.
100%.
आम्ही बिझनेस मध्ये ओव्हरकम करतो तर सोशल मीडियासाठी आमच्याकडे दोन चंगू मंगू आहे. तर गाईज जुडून राहा आजच्या ब्लॉग मध्ये. आज रील पण शूट करायचे आहे, तेच त्यांच्याशी डिस्कस करतोय कसं आपल्याला पुढे जाता येईल. गाईज जुडून राहा गाईज. तर गाईज आमच्या पोरांनी एडिटिंगचा विषय आज त्यांना एडिटिंग जास्त असल्यामुळे शूटचा डे कॅन्सल केलाय. तर होपफुली आम्ही उद्या शूट करू गाईज. पण आजच्या ब्लॉगमध्ये काही जास्त काही गोष्टी नव्हत्या कारण मी let आलो होतो ऑफिसला. त्यानंतर आपला गणेश आहे. गणेश हाय कर सगळ्यांना. गणेश कसं चालू आहे काम?
चालू आहे ना, आज लाईट नाही आहे त्याच्यामुळे.
लाईट नाही, लॅपटॉप आपला चार्ज नाही का?
नाही, चार्जिंगच नव्हतं आज.
का बरं?
ते काही कोणतं नाही, नाही, इन्व्हर्टरवर आहे ना आपण.
लाईट तर दिसते मला. इन्व्हर्टर नाही चालत का?
नाही.
बरं. हाय सोमेश, कसं चालू आहे काम?
व्यवस्थित.
बाकी सगळं मजेत?
Yes sir.
हाय श्रद्धा जी, कशी श्रद्धा तू? कसं चालू आहे काम? बाकीच्या कुठे गेला आपल्या कन्या? हां, आजारी का?
आजारी.
Okay, no problem. तर गाईज आपण आपल्या सगळ्या टीमचा सॅटर्डे, तर सॅटर्डेचं कसं गेला काय गेला, बाकी त्यांच्या निजी आयुष्यात काय चालू आहे ते पण विचारूया गाईज. तर बापरे, लॉक करून कोण आहे मधी?
नाही, की दरवाजा लागतो डायरेक्ट.
अच्छा, तर गाईज ही आहे आपली ऑपरेशनची टीम, आपण थोडंसं त्यांच्याशी बोलू. तर गौरव सर, कसं चालू आहे काम?
सर व्यवस्थित आहे एकदम. काल 3 पेमेंट आले.
वा ग्रेट. आणि बाकी जे आपलं विजन मिशन आहे ते चालू आहे ना करण्याचं काम?
व्यवस्थित व्यवस्थित, एकदम व्यवस्थित चालू
येस. बाकी आपल्या निजी आयुष्यात काय चालू आहे अजून?
आहे. सगळं व्यवस्थित चालू
तर काहीच बघा, हे असे अमोल सर येडे चाळे करत असतात. आता यांच्याबद्दल काय बोलणार काहीच आपण? तर मग बाकी कसं चालू आहे? व्यवस्थित चालू आहे?
सर, एकदम व्यवस्थित चालू.
आणि टार्गेटची तयारी चालू आहे ना?
ती पण चालू आहे व्यवस्थित. हो.
क्रूजला जायचं आहे ना?
नक्कीच नक्कीच.
लक्षद्वीप.
हो नक्कीच.
येस. आदेश, कसं चालू आहे काम?
एकदम भारी चालू आहे सर. आता आज दोन आहेत फायनलला, होऊन जातील आज.
वा ग्रेट. दोन जणांना उद्योजक बनवतोय, ग्रेट, कॉंग्रॅट्स.
येस
आणि विजन मिशन चांगलं ठेवतोय तू आदेश.
येस सर.
बाकी मग बाकी तुझा पाय वगैरे कसं आहे?
हा, आता फाईन, थोडंफार आहेच.
तू काय मार्गदर्शन करशील तुझ्या आयुष्यातल्या, म्हणजे मिस्टेक कडनं काय काय शिकला? जर तुला एखाद्या दोन गोष्टी काय मार्गदर्शन करशील?
हा, कधी येत म्हणजे हा, हे नाही झालं पाहिजे. म्हणजे पहिली म्हणजे की कधी हरून खचून नाही गेलं पाहिजे आणि खचल्यानंतर जर आपण म्हणजे परत सुरुवात अशी करायला पाहिजे की म्हणजे सगळ्या आपल्या लाईफमध्ये चुकीच्या गोष्टी घडल्यात त्याला एक हे दिलं पाहिजे. आता हे टाकू नका सर त्याच्यामध्ये, जाऊ द्या.
आणि अजून अजून नाही, अजून मला काय वाटतं की ह्याच्या व्यतिरिक्त आपण की यार देव आता ह्याच्यापेक्षा काय करू शकतो आपलं, नाही का? आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होऊन जातात, होऊन गेल्या, आता इथून पुढे आपल्याला स्टार्ट करावं लागेल.
बरोबर, हा, व्हायच्या ते वाईट होणारच आहे, बरोबर आहे. Yes yes.
तर काही हा होता आदेश आणि चांगलं मार्गदर्शन केलं. आणि हे आहे आपले दीपक सर.
दीपक, काय चालू आहे तुझ्या आयुष्यात बाकी?
सर, छान चालू आहे आयुष्यामध्ये.
छान चालू आहे.
हो.
हा ना, कामाला मजा येते?
एकदम मजा.
मध्ये आजारी पडला होता तू.
हो सर.
तर काही हा दीपक आहे, अतिशय हुशार आहे, पण कधी कधी बावळटसारखं करतो. आणि खरंच म्हणजे मी त्याला जॉईन मी केलं होतं, मी एकदम म्हणजे मला माहिती आहे त्याचं टॅलेंटेड पोर आहे, पण गौरव त्याचं काय होतं सांग फक्त, काय करावं लागतं त्याला? त्याला फक्त थोडं पुश करावं लागतं, बाकी तो सगळं सुरळीत करतो काहीच. आणि एकदम जिद्दी पोर आहे. आमच्या गावात आम्ही सेम गावातून येतो, त्याच्यामुळं चांगला मुलगा आहे. आणि आता अपकमिंग नवरदेवमध्ये सगळेच आहे काहीच आहे. आणि तू नाही रे, लगे हसू नको, खुश झाला नवरदेव म्हटल्यानंतर. तर कृष्णा, काय म्हणशील तू, काय सांगशील, कसं चालू आहे काम वगैरे?
एक नंबर काम चालू आहे एकदम.
हा ना, सगळ्यांना प्रॉपर मटेरियल पोचतंय का?
मटेरियल एक नंबर.
सगळ्या लोक खुश होत आहे आपले?
क्वालिटी पण आवडते आपली.
आवडते ना क्वालिटी?
क्वालिटी.
तर काही सगळे एकदा हाय करा परत.
Hi sir, hi.
आणि आपलं जे विजन आहे काय, प्रत्येक घरामध्ये काय नाही ग्रॅज्युएट आणि व्यावसायिक आणायचं आहे, राईट? तर ते चालू आहे काम व्यवस्थित. तर चलो गाईज, येस, तर गाईज सगळ्यांचं मोटिवेशन भेटलं गाईज आपल्याला.
उद्योजक.
तर आपण आता नेक्स्ट ठिकाणी जाऊया गाईज. तर हे बघा आपले Kiran sir. Hi Kiran sir.
Hi.
कसे आहेस?
मजेत सर.
काय चालू आहे आयुष्यात बाकी, निजी आयुष्यात?
निजी आयुष्यात सर बाकी काही नाही, आपले रेग्युलर कामच आपले.
हो ना.
डेली आपले इथं नवीन उद्योजक घडवायचे, त्यांना मदत करायची.
येस.
तेच डेलीचं आपलं जे मिशन आहे त्याच्यासाठीच लागलेलं आहे आपण.
लागलोय ना?
येस.
जबरदस्त चालू आहे ना?
जबरदस्त चालू आहे सर.
टार्गेटची तयारी कशी चालू आहे?
टार्गेटची पण तयारी जोरात चालू आहे सर.
चालू आहे ना? टार्गेट होत आहे ना अचू?
होईल, 100% होईल.
ग्रेट. तर गाईज हे होते आपले किरण सर आणि किरण सरांना आपण भेटलो गाईज. त्यानंतर जातो गाईज, रिसेप्शनवाला आपला पवन घरी गेलाय. तर गाईज आपण आलोय आपल्या प्रतीक सरांकडे पुन्हा एकदा. हाय प्रतीक सर.
Hello guys.
कशा आहात?
Very fine, very fine.
एक ओके. आणि कसं चालू आहे निजी आयुष्यात, काय चालू आहे?
आयुष्यात चालू आहे.
लढायचं काम.
लढायचं काम.
टार्गेट होत आहे ना चू?
100%.
हां, क्रूजमध्ये जायचं आहे ना?
येस.
मजा करायची आहे ना? येस. काय सांगशाल तुम्ही, एक छोटासा एक 30 सेकंदामध्ये एखादा सल्ला द्यायचा असला आपल्या ऑडियन्सला तर काय द्याल?
काही नाही, काम करत राहा.
काहीच काम करत राहा म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे, तुम्ही खुश असाल काम करत राहा, तुम्ही दुःखी असाल काम करत राहा, तुम्हाला कोणी बोलतंय काम करत राहा, तुम्हाला कोणी ॲप्रिशिएशन करते तरी काम करत राहा, काम करत राहा. तर हेच म्हणणं आहे गाईज. आणि आता आपण गाईज नितीन सरांकडे पण जाऊया. तर गाईज आपण आलोय नितीन सरांकडे, पण नितीन सर आहे इथं नाही प्रेझेन्स. तर गाईज तर नितीन सर इथं प्रेझेंट आहे.
ताई आहे ना नाशिकमध्ये.
तर गाईज आत्ताच आपल्याकडं फ्रँचायझी घेण्यासाठी ठाण्यावरनं आले होते आणि ते सर मॅडम खूप खुश आहे फ्रँचायझी बिझनेससाठी आणि त्यांना इंटरेस्ट पण आहे. तर गाईज आजचा व्लॉग आपला इथंच संपतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.